रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली येथे आज काँग्रेस पक्षाच्या नेत्याची आज महत्त्वाची बैठक. या बैठकीकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विशाल पाटील यांच्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक महत्त्वाचे काँग्रेसचे नेते सध्या नाराज झाले असून सांगली येथे आज माजी मंत्री विश्वजित कदम, युवा नेते विशाल पाटील, सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह विविध नेत्यांची एक खास बैठक सांगली येथे आयोजित करण्यात आल्याचे समजते. यावेळी या बैठकीमध्ये कोणती भूमिका घेतात, अपक्ष म्हणून उभे राहिल्यानंतर जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी मदत करतील का, यावरती या बैठकीमध्ये विशेष चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी प्रत्येक तालुक्यातील खास पदाधिकाऱ्यांना खास करून या बैठकीकडे बोलवण्यात आल्याचे समजते. मात्र एकंदरीत विशाल पाटील हे अपक्ष उभारणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.